बघू शकतो मित्रांनो, ज्या बाजारात जाफर म्हैस सुद्धा अवेलेबल आहे. अशा प्रकारच्या म्हशी तुम्हाला बाजारात जाफर म्हैस लागत असतील तर तेही मिळतील. एकदम मोठ्या मापाचे जाफर आहेत. बघू शकता मित्रांनो, आज आपण जिजामाता डेअरी फार्मवरती आलेलो आहेत आणि इथं खरेदी विक्री झाली आहे. नमस्कार शकील भाई.
नमस्कार, जय शिवराय. आज औरंगाबाद येथील शेतकरी आपल्या घोडेगाव बाजारमध्ये आले होते आणि त्यांनी आपल्या जिजामाता डेअरी फार्ममधून ह्या दोन म्हशी खरेदी केलेल्या आहेत.
कुठल्या ह्या दोन म्हशीची खरेदी?
ही एक आणि ही एक, दोन्ही म्हशी गाभण आहे. त्यांना अंगाची साडाची आणि 12-12 लिटर दुधाच्या बोलीत आपण या म्हशी खरेदी करून दिल्या आहेत आपल्या जिजामाता डेअरी फार्ममधून.
मित्रांनो बघू शकता, शेतकरी आले संभाजीनगरून आणि त्यांनी या दोन म्हशी खरेदी केल्या. तर कुठल्या जातीतल्या म्हशी दिल्यात आपण?
ही प्युअर मोरा म्हशी आहे.
बघू शकता मित्रांनो, प्युअर मोरा म्हशी. तुम्ही शिंगडी पगडी बघू शकता दोन्ही म्हशीची.
आणि ही दुसऱ्या व्यताची आहे आणि ती तिसऱ्या व्यताची आहे.
हा, तिसऱ्या वेताची ही आहे का? तर काय किंमत झाली त्यांची?
आता हे आपल्याकडे आलेले शेतकरी आहेत, त्यांच्या त्यांच्या तोंडात ऐका व्यवहार केवढा झाला आणि काय झालं.
हा, नमस्कार दादा, कुठून आले?
नमस्कार.
तुमचं नाव गाव कुठून
औरंगाबाद गरुड काजी.
तर कसं काय वाटलं बाजार?
एकदम व्यवस्थित वाटलं.
व्यवस्थित वाटला का? तर कुठे शकील भाईकडे आले होते तुम्ही?
शकील सर.
बघू शकता मित्रांनो, त्यांनी खरेदी केली. काय म्हशीची किंमत काय झाली?
1-1 लाख रुपये.
1-1 लाख रुपयाला खरेदी केली. काय बोली दिली बरं आपल्याला याच्यात?
सडाची, अंगाची, दुधाची.
हा, सडाची, अंगाची आणि दुधाची बोली दिली का? किती किती लिटर बोली दिली दुधाची? दुधाची किती बोली दिली आपल्याला?
7-7 लिटर.
एका टायमाला 7-7 म्हणजे 14 लिटरची बोली त्यांना दिलेली. कसं काय वाटलं बाजार, घोडेगाव बाजार?
बाजार एक नंबर आहे. शकील सेटचा बी व्यवहार एकदम व्यवस्थित आहे.
एकदम व्यवस्थित आहे ना? आता सध्या थोडे रेट टाईट झाले आहेत बाजारात.
थोडं.
जसा उन्हाळा लागतोय तसे तसे रेट वाढते. आपल्याकडे पहिले काही म्हशी वगैरे आहे का घरी? आहे ना? अनुभव आहे म्हणा आपण म्हशी. कुठल्या जातीतल्या आहेत? मोराच आहेत ना? बघू शकता मित्रांनो, शेतकरी मित्र आले संभाजीनगरवरून आणि त्यांनी या दोन म्हशी खरेदी केल्यात. मोरा जातीतील म्हशी आहेत. आणि कोणाकडे खरेदी केल्या आपण या?
शकील सेट.
शकील शेखकडून. तुमचं नाव काय म्हणले?
रमेश बनसोडे.
बनसोडे. एकदम सुंदर अशा म्हशी खरेदी केल्या. किती दिवस टाइम म्हशील दादा?
एक तर 8 ते 10 दिवस बाकी आहे.
8 ते 10 दिवस. चालतंय दादा.
4 महिने की सेठ. हरियाणा वस्तू हा.
हरियाणा की.
तोंड बघून घ्या.
किती महिन्याची रे?
4 महिन्याची.
हरियाणा का माल है, हरियाणा का, लोकल का माल नहीं है.
या 5 महिन्याची आहे.
बघू शकता मित्रांनो, 4-5 महिन्याच्या गाभण म्हशी.
श्रीदेवी है, श्रीदेवी.
श्रीदेवी.
5 महिन्याची आहे, 5 महिन्याची आहे.
श्रीदेवी तो मर गई अब.
पूरे काम का हल्ला कर देगी, जन्म लेके पैदा
श्रीदेवी है. 2 लाख रुपए की बिकेगी जन्ने पे, मांडी पे.
ये दोबारा जन्म लेके पैदा हुई है श्रीदेवी. चीज है, माल परख के लोग लेने वाला.
ए, मर्दा खाऊ मस्त झाल्या. हा.
बघू शकता मित्रांनो, अशा प्रकारे जर भाकड म्हशी
मित्रांनो.
खरेदी करायची असतील तर हरियाणाची दावण आपल्या बाजारात लागते.
हिशोब दे दे, जान दे, ये बोला ना मैंने, ये पक्के बोला ना, जान दे मरण दे.
वस्तू है.
फिर कैशी करू?
तोंड बघा पहिले म्हशीच्या. हा.
अरे हिशोब दे दे, हिशोब दे.
झोप नाही आला तुम्हाला रात्री म्हशी बघून.
हाथी का घोड़ा साठी को नहीं खर्चा है उनको.
झोप येणार नाही.
हा.
अरे नहीं.
बघा ते तोंड. बघा. एक तीस का माल है मांडी पे.
नहीं बोल रहा, जान दे, मैं पूछता हूँ उनको ये और ये.
हा, घेतो ना एक तीस की.
झोपता भला क्या सौदा तू हफ्ता छोड़ रहा है, तू छोड़ रहा है तू सौदा ये ख्याल में 7 महिने कमी निघले तुला 2000 कमी.
80 ला घ्या, एक तीस की मी घेतो परत. घेतो ना 5.